आमदार सत्यजित तांबे यांचे जंगी स्वागत. यंग नॅशनल ग्राउंड सुशोभीकरणाला तब्बल 1 कोटीचा निधी मंजूर, तर सलग 2 वर्षाच्या पाठपुराव्याला यश, येत्या 6 महिन्यात होणार काम पूर्ण, आमदार तांबे यांनी दिली माहिती. बघा सविस्तर NEWS NMP वर.
यंग नॅशनलच्या या ग्राउंडवर त्या दिवशी पण वसीमभाई आपण इथं सांगितलं की आपण इथे आता ग्राउंडचं पूर्ण कंपाऊंड करून इथं खेळायला लाईट लावणार आहे. म्हणजे हे पुढच्या वेळेसपासून तुम्हाला लाईट कायमस्वरूपी लाईट लावण्याची व्यवस्था करून रात्रीपर्यंत मुलं इथं खेळू शकले पाहिजे अशी व्यवस्था आपण यंग नॅशनलच्या ग्राउंडवर आपण करणार आहे. मग तिथं व्हॉलीबॉल असेल, बास्केटबॉल असेल, क्रिकेट असेल, हे सगळे खेळ खेळण्यासाठी आपल्या पूर्ण भागातल्या तरुण कार्यकर्त्यांची व्यवस्था करण्याची जबाबदारी आपण आता नगरपालिकेच्या वतीने घेतलेली आहे. आणि एवढंच नाही तर या भागामध्ये अजून एक चांगलं क्रिकेटचं किंवा बाकीच्या खेळाचं एक मैदान देखील आपल्याला लवकरच या ठिकाणी करायचं आहे. जागा पण आपण पाहिलेली आहे, फक्त आता त्याचं
नमस्कार प्रेक्षकांनो, NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मंडळी. आज आपण बातमी होणार आहोत ती sangamner शहरातली आणि बातमी आहे ती sangamner शहरातील जोर्वे नाका परिसरात यंग नॅशनल ग्राउंड हे गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेला सुशोभीकरणाचा मार्ग आज अखेर आमदार सत्यजित तांबे यांनी मार्गी लावला आहे. तो कसा हे जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा सविस्तर NEWS NMPच्या माध्यमातून.
sangamner शहरामध्ये फार मोठ्या संख्येने आमचे युवक जे आहेत ते खेळाडू तयार होत असतात, वेगवेगळ्या पद्धतीचे खेळ खेळत असतात आणि या खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी अनेक वर्षांपासून शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अनेक क्रीडांगणं तयार झाली, परंतु काळाच्या ओघामध्ये त्या क्रीडांगणांची अवस्था ही थोडीशी खराब होत गेली, कारण वर्षानुवर्ष त्या ठिकाणी काम चाललेलं होतं, परंतु जसं जसं नवनवीन गोष्टी येत आहेत त्या गोष्टींमध्ये आपण मागं पडत राहिलो. आपण पाहिलं की सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल आपण केलं. तालुका पातळीवरचं राज्यातलं सगळ्यात उत्तम असं क्रीडा संकुल हे सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल आहे. त्याच धर्तीवर शहरामध्ये वेगवेगळे क्रीडांगण तयार झाले पाहिजे याचा प्रयत्न कायमच नामदार बाळासाहेब थोरातांनी कायम केला. आणि आपण पाहिलं असेल की इथे यंग नॅशनलचं ग्राउंड जोर्वे नाक्यावर इथं जे स्टेज आहे, इथं जी खोली आहे ती सुद्धा बाळासाहेब थोरातांनी त्यांच्या आमदार निधीमधून तेव्हा दिली होती. त्याला अनेक वर्ष झाले, आता 15 वर्ष त्याला झाले तेव्हा ती खोलीला आपण पैसे त्या ठिकाणी दिले होते, स्टेजला आपण पैसे दिले होते. त्याच्यानंतर रणजी स्पोर्ट्स क्लब आपण पाहिला असेल, त्या ठिकाणी देखील अत्यंत चांगल्या पद्धतीने खेळाडू काम करतात. तर असे जे शहरामध्ये जे सगळे क्रीडांगण आहेत याचा विकास झाला पाहिजे यासाठी मी सातत्याने प्रयत्न करून या क्रीडांगणांसाठी भरघोस असा निधी शासनाकडून मंजूर करून आणला. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल जे आहे, ज्याच्यासाठी सहकार महर्षी स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब थोरातांनी पुढाकार घेतला, तिथं जागा नव्हती, नगरपालिकेची जागा नाहीये ती, ती जागा गोखले एज्युकेशन सोसायटीची जागा होती. भाऊसाहेब थोरातांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन तिथे जागा कमी पडत होती, तर शेतकी संघ जो आहे आपला sangamner तालुका शेतकी संघ, त्याची 1 एकर जागा विना मोबदला विना आट स्टेडियमला दिली आणि त्याच्यातून ते स्टेडियम उभं राहिलेलं आहे आणि म्हणून आपण त्याला सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल नाव दिलेलं आहे. मग त्या धर्तीवर आता ते क्रीडा संकुल देखील 15 वर्षापूर्वी आपण तयार केलं. तिथे पण अजून नवनवीन गोष्टी करणं गरजेचं आहे. त्या गोष्टी करण्यासाठी 3 कोटी रुपयाचा निधी क्रीडा खात्याच्या मार्फत आपण मंजूर करून आणला. बॅडमिंटन स्टेडियम, बॅडमिंटन हॉल जो आपला आहे तो जुना झालेला आहे, तो नवीन बॅडमिंटन हॉल करण्यासाठी त्याची जी भिंत सिद्धार्थ शाळेच्या बाजूची आहे ती वाकलेली आहे, ती भिंत नवीन परत करण्यासाठी अजून महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन आणि BCCIच्या अधिकाऱ्यांनी मध्यंतरी आपल्या क्रीडा संकुलला भेट दिली आणि त्यांनी सांगितलं की अजून या 4 गोष्टी जर तुम्ही केल्या तर आम्ही अजून तुमच्या खेळाडूंना त्या ठिकाणी पाठवू शकतो आणि त्यांना देखील त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पुढे जायला संधी क्रिकेटमध्ये राहू शकते. तर ती जी डागडुजी करायची आहे त्याला जो निधी लागणार आहे त्या सगळ्याला मिळून आपण 3 कोटी रुपयाचा निधी क्रीडा विभागाकडून मंजूर करून घेतला. राहिला प्रश्न यंग नॅशनलचा, तर यंग नॅशनल ग्राउंड जे आहे ते मी 1.5-2 वर्षापूर्वी इथले नगरसेवक वसीमभाई यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इथे क्रिकेटच्या स्पर्धा झाल्या होत्या, त्या स्पर्धेला मी आलो होतो आणि त्यावेळेस मी पाहिलं की या क्रीडांगणाची आता थोडीशी दुरावस्था झालेली आहे. त्यावेळेस मी जाहीर केलं होतं 2 वर्षापूर्वी की इथे मी मुलांसाठी लाईटची व्यवस्था करेल आणि साईडला बसण्याची, जसं स्टेडियमला छोट्या पायऱ्या असतात त्या पद्धतीने व्यवस्था करेल आणि ते काम करण्यासाठी 1 कोटी रुपयाचा निधी हा आपण या ठिकाणी यंग नॅशनलच्या ग्राउंडला देखील दिलेला आहे. हा जो यंग नॅशनलच्या ग्राउंडला पण जो आपण 1 कोटीचा निधी दिलाय याच्यामुळे आता या ग्राउंडला कंपाऊंड तयार होणार आहे, म्हणजे कोणी अतिक्रमण करू शकणार नाही, त्या जागेमध्ये खेळाडू सोडून दुसरं कोणी जाणार नाही. त्यासाठी तिथे आपण कंपाऊंड वॉल आणि कंपाऊंडच्या आतमध्ये पायऱ्या, जेणेकरून आपण तिथे व्हॉलीबॉल असेल, बास्केटबॉल असेल किंवा क्रिकेट असेल, कुठल्या पद्धतीचे सामने जर घेतले तर तिथे लहान मुलं असतील किंवा जे प्रेक्षक असतील त्यांना बसायची व्यवस्था त्या ठिकाणी तयार होईल. म्हणजे आतमध्ये सामने चालतील, बाजूनी लाईट लागलेले असतील आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी लोकांना, प्रेक्षकांना बसायची देखील सोय होईल, जेणेकरून या भागातल्या आता मी बऱ्याच वेळा पाहतो की संध्याकाळी इथं मुलं व्हॉलीबॉल खेळत असतात, बास्केटबॉल खेळत असतात किंवा क्रिकेट खेळत असतात. या मुलांना एक अद्ययावत व्यवस्था या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आपण या निमित्ताने केलेला आहे. खरं तर आजपर्यंत आपण कधी कुठलाही निधी मंजूर करून आणला, कधी मंजूर केला, कधी कामं झाले, कधी झाले, करोडो रुपयाचे कामं शहरात झाले, पण आपण त्याचा गाजावाजा कधी करत नाही आणि भूमिपूजनाचे कार्यक्रम सुद्धा आपण फार कमी करतो. जेव्हा गरज पडेल तेव्हाच आपण भूमिपूजनाचं काम करतो किंवा शक्यतो आपण लोकार्पणाचे कार्यक्रम हे जास्त करत असतो. मात्र आता काही काळामध्ये असं फॅड सुरू झालेलं आहे की करायचं एकानी आणि दुसऱ्यांनी त्याच्यावर नाव करायचं, हा जो प्रकार चालू झालेला आहे त्या प्रकारामुळे नाईलाज असतो आता प्रत्येक छोट्या मोठ्या कामाचा आम्हाला सांगावं लागणार आहे येऊन. आता शहरामध्ये ई टॉयलेट 21 फेब्रुवारी 2024 ला, 21 फेब्रुवारी 2024 म्हणजे आजपासून जवळजवळ एक वर्ष आधी मी मंजूर करून 10 ठिकाणी अद्ययावत ई टॉयलेट आणले. असे अद्ययावत आहेत की तुम्हाला मुंबई पुण्यामध्ये सुद्धा ई टॉयलेट असे दिसणार नाही, इतके चांगले टॉयलेट शहरामध्ये 1 कोटी रुपयामध्ये 10 ठिकाणी आपण मंजूर करून आणले. आता मंजूर करून आणल्यावर काही लोक म्हणायला लागले का ते मीच केले, मीच केले. आता मीच केले 21 फेब्रुवारी 2024 ला कोण होतं हे सगळ्या जगाला माहिती आहे. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये माझं काय हरकत नाही. माझं सगळ्या आमच्या विरोधी कार्यकर्त्यांना, विरोधी पक्षातल्या नेत्यांना मला एवढंच सांगणं आहे की तुम्ही निधी मंजूर करून आणा, तुम्ही विकासाचे कामं करा, आम्ही तुमचं कौतुकच करू, आम्ही तुमचं अभिनंदन करू, आम्ही तुमच्यासाठी तिथं 100% तुमच्या अभिनंदनाचा ठराव करू. मात्र जे काम आम्ही केले त्याला आम्हाला श्रेय घेऊ द्या, जे काम तुम्ही करणार आहे त्याचं श्रेय बिनधास्तपणे तुम्ही घ्या. आम्ही तुम्हाला 1 टक्काही आडवं येणार नाही. आम्ही दुसऱ्याच्या कामावर स्वतःचा झेंडा लावणारे आम्ही कार्यकर्ते नाही. आमच्या कामाचा झेंडा आम्हाला लावू द्या, तुमच्या कामाचा झेंडा तुम्ही लावा, आपली कुठली हरकत नाही. शेवटी तुमच्या माध्यमातून का होईना किंवा माझ्या माध्यमातून का होईना शहराचाच विकास होतोय. त्याच्यामुळे हे आपण जे काय करतोय हे शहराच्याच विकासासाठी करतोय. त्याच्यामुळे त्याच्या श्रेयवादाचा कृपा करून कोणी प्रयत्न करू नका, याच्यात राजकारण आणू नका, एवढंच मला आज या निमित्ताने सांगायचंय. धन्यवाद.
ग्राउंडच्या निधीसाठी आपल्या sangamner शहरातील नामवंत व्यक्ती सत्यजित तांबे साहेब या ठिकाणी आले. त्यांनी एक आनंदाची बातमी दिली की आपल्या यंग नॅशनल स्पोर्टला 1 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. मी यंग नॅशनल स्पोर्टच्या वतीने आणि इथे उपस्थित असलेल्या लोकांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार मानतो की त्यांनी आमच्या यंग नॅशनल स्पोर्टला योग्य ते देणगी मिळवून दिली. दुसरं, आम्हाला यंग नॅशनल स्पोर्टला आता या निधीमध्ये कंपाऊंड वगैरे सगळं करून घेणार आहोत आणि त्याचे वेगळं करू. पण आम्ही या ठिकाणी कित्येक वर्षापासून शासकीय अधिवाचे अखिल भारतीय आपले राज्यपातीय टुर्नामेंट भरवतो. त्या टुर्नामेंटला आम्हाला तर प्रथम क्रमांकाचे, दुसरी क्रमांकाचे, तिसरी क्रमांकाचे, चौथ्या क्रमांकाचे चार बक्षीस असतात, पण ते बक्षीस थोडं वाढवून मिळावं त्यासाठी तुम्ही प्रयत्न करावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. कारण कारण आम्हाला आमचे आपले बक्षीस कमी पडतात. इतर इतर ठिकाणी जे टुर्नामेंट होतात त्या टुर्नामेंटचे बक्षीस जास्ती असतात, त्यामुळे आपल्याकडे येणाऱ्या टीमांना थोडंसं आपल्याला असं खर्च करताना पण त्यांना हा बक्षीस कमी आहे असं आपल्याला वाटतं, म्हणून बक्षीस जास्ती वाढवावं असं मी तांबे साहेबांना विनंती करतो की आम्हाला असे देणगी द्या मिळवून द्या की जे आम्हाला बक्षीस वाढवून देतील.
प्रोत्साहन मिळावं.
अस्सलाम वालेकुम. उम्मत फाउंडेशन की तरफ से मैं आप सबका शुक्रिया अदा करता हूँ. Young national sports society की तरफ से मैं सबका शुक्रिया अदा करता हूँ. आज मेरा 45 साल का सपना जो था, आज वसीम मेंबर और सत्यजीत तांबे ने वो आज पूरा करके बताया है. अल्लाह उनको और उनकी तरक्की में अता करे और यंग नेशनल स्पोर्ट्स सोसाइटी की तरफ से और उम्मत उम्मत फाउंडेशन की तरफ से मैं सबका शुक्रिया अदा करता हूँ और मैं दो शब्द खत्म करता हूँ.
आज या ठिकाणी यंग नॅशनल ग्राउंडवरती एक भव्य असं क्रीडा संकुल या कामाच्या उद्घाटनासाठी आमचे नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार, युवा आमदार, आमचे मार्गदर्शक सत्यजित दादा तांबे पाटील यांच्या हस्ते आज उद्घाटन करण्यात आलं. हे जे उपक्रम आहे आणि हे जे काम आहे हे बहुतेक वर्षापासून प्रलंबित असणारे असे यंग नॅशनल वरचे जे काम आज कुठेतरी त्या कामास सुरुवात करण्याची वेळ झाली आहे आणि या या कामाला आजपासून सुरुवात करण्यात आलेली आहे. खरं तर हे काम गेल्या वर्षी 2024च्या फेब्रुवारीमध्ये मंजूर झाले असून तेव्हाच या कामाला प्रारंभ करण्याची वेळ होती, परंतु मध्यंतरी असणाऱ्या निवडणुका, लोकसभा असेल तशी विधानसभा निवडणूक असेल, त्यामुळे या कामाला थोडं गती कमी प्राप्त झाल्यामुळे थोडं उशिरा काम चालू झाले. मी आमच्या यंग नॅशनल ग्राउंडच्या असोसिएशन तर्फे, त्याच प्रकारे येथील सर्व स्थानिक रहिवाशांकडनं आमचे नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार डॉक्टर सत्यजित दादा तांबे पाटील, तसेच आमचे मार्गदर्शक, ज्येष्ठ नेते, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी महसूल मंत्री मान्य नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो, तर ज्यांनी एक भरघोस निधी आमच्या या कामाला प्राप्त करून दिला आणि त्या कामाचा वेळोवेळी वेळोवेळी फॉलोअप घेऊन ते काम काम टेंडर प्रोसेस पर्यंत आणल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
यंग नॅशनल या ग्राउंडच्या सुशोभीकरणाचे भूमिपूजन आदरणीय आमदार, युवा नेते सत्यजित तांबे यांच्या हस्ते संपन्न झालं.
या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक फजलुद्दीन कासम सर आणि उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिक आणि सर्व खेळाडू, अंजुमन स्पोर्ट्स क्लब असेल, आलिशान स्पोर्ट्स क्लब असेल, शालिमार स्पोर्ट्स क्लब असेल, Mohammedan sports club, Rahmatnagar sports club, Ektanagar sports club, या सर्व खेळाडूंचे, आजी माजी खेळाडू पण इथे उपस्थित आहे. त्या सर्वांचे मी उम्मत फाउंडेशन आणि वसीमभाई शेख मित्रमंडळ यांच्यातर्फे जाहीर आभार मानतो.
तर या प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष वसीम नूर मोहम्मद शेख, समाजातील ज्येष्ठ मार्गदर्शक, यंग नॅशनलचे माजी खेळाडू श्री फजलुद्दीन कासम सर, ज्येष्ठ खेळाडू अन्सार खान, अहमद खान, माजी नगरसेवक शकीलभाई पेंटर, माजी नगरसेवक शरीफभाई शेख, हाजी निसार खान, बशीर खान, मामाभाई तय्यबभाई खान, माजी नगरसेवक आरिफ देशमुख, गोपी जागीरदार, रईस खान, बशीर खान, शहर काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष सोमेश्वर दिवटे, Mohammedan sport, Shalimar sport, Alishan sport, youngstar sport, Anjuman sports, Laxmipura sports, LCC sport, Rahmatnagar sport, Ektanagar स्पोर्टचे सर्व आजी माजी खेळाडू, तसेच समीर खान, मुनीर खान, नईम खान, आरिफ राजमहम्मद, आसिफ खान, दगडू खान, आरिफ काजी राजमहम्मद, एजाज खान, अजीज खान, शहबाज खान, इब्राहिम खान, आकिद दादा, लल्लूभाई मॅनेजर, मुजाहिद बेग, इरफान खान, इस्माईल खान, शेख अशफाक अय्यूब आणि शमशुद्दीन कॅप्टन, इकरार फकीर मोहम्मद, वली मोहम्मद, बब्बूभाई, आसिफभाई, अलीमभाई, बालेभाई, जलील अली, मोहम्मद अकील, अब्दुल गनी, गौसभाई, ॲडव्होकेट सोहेल शेख, अनवर खान, इब्राहिम खान, आसिफ हकीम, आबिद खान, जप्पू खान, मुजाहिद खान, नासिर खान, मुजीब खान उर्फ लालाभाई, आवेज खान, मजर शेख, अमजद खान, अन्नूभाई मेट्रो ट्रेन, नदीम खान, जाकीर खान, समीर कादर शेख, शहबाज अय्यूब शेख, ॲडव्होकेट मोहसिन खान, शोएब नसीर खान सह इतर मान्यवर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.